तर आल्याची जी क्वालिटी जी क्वालिटी समजा ही बघू शकतो आपण, ही जी क्वालिटी आहे आळ्याची समजा आहे ना, जेवढं लवचिक लवचिक राहते आळी, लवचिक जेवढी आळी लवचिक तेवढं ती जाड बनते आणि कोश जाड होतो, जाड हो हा, पांढरा शुभ्र कोश निघतो.
बर, आपण बघू शकतो, दाखवा सर हे. हा, अळीची क्वालिटी. ओके. हा, म्हणजे त्याचा कोश गोल आणि जाड आणि एक्सपोर्ट क्वालिटी माल निघतो, बरोबर? ओके ओके.
पाल्याची क्वालिटी पण त्यामुळे येते. आरपीएस आणि ग्रॅन्युअल हा
पानांची क्वालिटी आपण बघू शकतो. हे बघा पान, पानाची साईज दाखवा, म्हणजे हातापेक्षा दुप्पट, आपल्या हातापेक्षा दुप्पट पानाची साईज आहे, हे दाखवा सर.
साईज हा पान जेवढी मोठी साईज
पानाची साईज आणि त्याच्यामधलं हरितद्रव्य, अन्नद्रव्य, हरितद्रव्य जे आहे ते एकदम एक्सलंट तयार होते, बरोबर?
हम्म
पोषक अळीला, म्हणजे अळी याच्यातलं एक कण सुद्धा मागं ठेवत नाही, फक्त याच्या शिराच बाकी राहतात.
पोषक मागे ठेवत नाही, बरोबर.
आणि याच्यामध्ये जे मर रोग वगैरे किंवा याच्या तब्येतीमध्ये जे बिघाड होत असते त्याच्याबद्दल
त्याबद्दल काहीच नाही, जेवढा पाला तुम्ही चांगला क्वालिटीच देता ते काहीच होणार नाही त्याला. जर तुम्ही सगळं खेळ पाल्यावरच, हा क्वालिटीवर बस, दुसरं काहीच नाही.
सगळं खेळ याचा पाल्यावरती आणि पाल्याच्या क्वालिटीवरती राहते, त्याच्यानुसार त्याची डेव्हलपमेंट होते. बरं, साधारण मागच्या वर्षीचा अनुभव पाहता तुम्हाला धन्वंतरी कंपनीचे कंपनीचे औषधं वापरल्यामुळे याच्यामध्ये बेनिफिट्स आणि पैशामध्ये किती उत्पादन झालं
साधारणतः तरी दुसरं जर वापरलं तर चाळीस टक्के नुकसानच होणार, होतच शंभर टक्के.
होतं? शेतकऱ्यांचं होतं, म्हणजे बरेचसे शेतकरी तुती लावतात, करतात, परंतु आपण म्हणतो बा फेल झालो मी किंवा मला पाहिजे तेवढं अपेक्षित उत्पन्न झालं मेहनतीच्या बाबतीत, त्यामुळे त्या लोकांना उत्पादन कमी येतं.
कारण ते काय होतं लावतात हम्म त्याला हा अपेक्षित नाही. हम्म कमी येत.
मागच्या वर्षीचा अनुभव तुमचा किती पैसे झाले?
मागच्या वर्षी झाले आपल्याला सर सहा लाख रुपये,
सहा लाख रुपये. किती बॅच मध्ये?
अं, जवळपास चार व्यास निघले होते मागच्या वर्षी.
चार बॅच निघल्या होत्या. म्हणजे निव्वळ फायदा सांगता तुम्ही, बेनिफिट, खर्च नाही सांगू राहिले.
बेनिफिट खर्च नाही, सहा लाख खर्च बेनिफिट सगळं जाऊन.
आणि जर हा सहा लाख रुपये निव्वळ बेनिफिट, म्हणजे मजुरी जाऊन इथं आणि सर्व त्यांच्या घरातले व्यक्ती यामध्ये राबतात.
हा
तर मेहनतीच्या बाबतीत जर म्हणलं तर याची कशी टेक्निक आहे बरं? सकाळी किती तास पाला वगैरे काय?
सकाळी दोन तास पाला आणि संध्याकाळी दोन तास पाला, बाकी काय.
बरं. आणि पाल्यासाठी जे बाहेर आपण याचं जे खाद्य आहे, मेन खाद्य ज्याच्या भरोश्यावर आपल्याला उत्पादन येतं, तर त्या पाल्यामध्ये तुम्ही धन्वंतरीचे कोणते कोणते प्रॉडक्ट कसे वापरता?
ग्रॅन्युअल गोरिस प्रॉमची बॅग आणि आरपीएस ची ड्रिचिंग ड्रिचिंग फवारणी बस डेव्हलप कर.
बर, आरपीएस शहात्तरची ड्रिंचिंग आणि फवारणी. बर, मग या पद्धतीने तुम्ही तो पाला डेव्हलप करता. आपण बघू शकतो शेतकरी बंधूंनो, हे पाला पानाची क्वालिटी.